होता. औरंगजेबाचं व्यक्तिमत्व हा एक चमत्कारिक प्रकार आहे, तुम्हाला सांगतो. म्हणजे मराठ्यांशी जो लढा आहे ना, तो लढा म्हणजे एक काय म्हणतात त्याला, न संपणारा असा लढा तो लढत राहिला. आणि हा लढा आपण जिंकू शकणार नाही <clears throat> हे त्याच्या सैन्याच्या, साध्या शिपायाच्या सुद्धा लक्षात आलं होतं, पण त्याच्या लक्षात येऊन सुद्धा तो ते मानत नव्हता. एकदा आपल्या शहाजाद्याला, त्याचा थोरला जो शहाजादा होता मुअज्जम, तो मुअज्जमला उपदेश करताना aurangzeb त्याला म्हणतो, मानभावीपणा कसा असतो बघा, त्याला म्हणतो, मी जो मौलिक उपदेश तुला करणार आहे तो आचरणात आणण्याची तुझी लायकी नाही, तरीसुद्धा पितृप्रेमापोटी मी तुला उपदेश करतो. राजा आणि पाणी एका ठिकाणी साचून राहू नये. पाणी एका ठिकाणी साचलं की त्याचं डबकं होतं आणि राजाने सतत फिरत राहिलं पाहिजे, त्याशिवाय त्याला हालहाल कळणार नाही. दुसरी गोष्ट, राज्यकर्ता म्हणून इतका गोड होऊ नकोस की लोक तुला गिळून टाकतील, इतका खारट होऊ नकोस की लोक तुला थुंकतील. हे त्याला सांगतो. हा स्वतः एवढा खारट होता, कोणीही त्याच्यावर प्रेम केलं नाही आणि त्यानं कोणावर प्रेम केलं नाही.